तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावरती बोलणार आहोत ज्यावर अनेक वर्षापासून चर्चा सुरू आहे, पण त्याबद्दलचे योग्य आणि शास्त्रीय मार्गदर्शन खूप कमी लोकांना मिळतं. हा विषय आहे गावरान अर्थात देशी गाईचं दूध आणि जर्सी गाईचं दूध यातला नेमका फरक काय. तर मित्रांनो, आपण लहानपणापासून ऐकत आलोय की देशी गाईचं दूध खूप पौष्टिक असतं, पण जर्सी गाईचं दूधही बाजारात सर्रास मिळतं. मग खरंच या दोन्ही दुधामध्ये काही फरक आहे का? असेल तर तो काय आहे आणि कोणतं दूध हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गाईला नेहमीच माता मानलं गेलं आहे. गोमातेला अनन्यसाधारण महत्त्व दिलं आहे. पण गेल्या काही दशकापासून जास्त दूध देणाऱ्या विदेशी गायी, विशेषतः जर्सी आणि होस्टेन फिजियन म्हणजेच एच एफ गायी मोठ्या प्रमाणात पाळल्या जात आहेत. यामुळे देशी गायींची संख्या कमी झाली आहे आणि त्यांच्या दुधाची उपलब्धता सुद्धा कमी झाली आहे. यामागे काही शास्त्रीय कारण आहे का? मित्रांनो, आज आपण फक्त परंपरेच्या आधारावर बोलणार नाही, तर यामागचं विज्ञान आणि आयुर्वेदाचं ज्ञानही समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण दुधातील प्रथिने म्हणजेच प्रोटीन्स आणि त्यांची रचना याबद्दल बोलूया. दुधामध्ये प्रामुख्याने दोन प्रकारचे प्रथिने असतात. एक म्हणजे व्ही प्रोटीन आणि दुसरं म्हणजे केसिन प्रोटीन. मित्रांनो, या केसिन प्रोटीनमध्ये सुद्धा विविध प्रकार असतात. यातला एक महत्त्वाचा प्रकार म्हणजे बीटा केसिन. या बीटा केसिनमुळेच देशी आणि जर्सी गाईच्या दुधातला मुख्य फरक आपल्याला दिसतो. देशी गाईच्या दुधामध्ये ए टू बीटा केसिन नावाचं एक प्रथिन असतं, तर जर्सी आणि इतर विदेशी गायींच्या दुधामध्ये ए वन बीटा केसिन नावाचं एक प्रथिन जास्त प्रमाणात आढळतं. आता तुम्ही म्हणाल की यात काय फरक आहे? तर मित्रांनो, या दोन्ही प्रकारच्या प्रथिनांची पचनक्रिया शरीरात पूर्णपणे वेगळी होते. ए टू बीटा केसिन प्रथिन हे भारतीय देशी गायी जसं की गीर, सहिवाल, रेडी सिंधी, कांक्रेज, राठी, देवणी तसेच काही आफ्रिकन आणि जुन्या युरोपियन वंशाच्या गायीमध्ये नैसर्गिकरित्या आढळतं. जेव्हा आपण ए टू दूध पितो तेव्हा ते आपल्या शरीरात सहजपणे पचतं. याचं कारण असं की ए टू बीटा केसिनमध्ये प्रोलाइन नावाचं एक विशिष्ट अमिनो ॲसिड असतं, जे आपल्या संरचनेमध्ये मजबूत बंधन तयार करतं. यामुळे पचनक्रियेदरम्यान या प्रथिनांपासून बीटा केसोमॉर्फिन सेवन नावाचं एक घटक कमी प्रमाणात किंवा अजिबात तयार होतच नाही. याउलट जर्सी आणि एच एफ सारख्या विदेशी गायीच्या दुधामध्ये ए वन बीटा केसिन प्रथिन जास्त प्रमाणात असतं. या ए वन प्रथिनामध्ये प्रोलाइन ऐवजी हिस्टिडिन नावाचं एक अमिनो ॲसिड असतं. हे हिस्टिडिन कमकुवत बंधन तयार करतं. त्यामुळे जेव्हा आपण ए वन दूध पितो तेव्हा पचनक्रियेदरम्यान बीटा केसोमॉर्फिन सेवन नावाचं एक एप्युटाइड पेप्टाइड मोठ्या प्रमाणात तयार होतं. मित्रांनो, ए वन दुधामध्ये असलेले बीटा केसोमॉर्फिन सेवन याला आपण शॉर्टकटमध्ये बी सी एम सेवन असे संबोधूया. मित्रांनो, आता आपण हे बी सी एम सेवन आपल्या शरीरावरती कसा परिणाम करतो हे थोडक्यात समजून घेऊया.
मित्रांनो, अनेक संशोधनानुसार बी सी एम सेवनमुळे शरीरात विविध प्रकारच्या आरोग्य समस्या निर्माण होऊ शकतात. जसे की काही अभ्यासात असं सांगतात की बी सी एम सेवनमुळे आतड्यांमध्ये सूज, इन्फ्लेमेशन येऊ शकते, ज्यामुळे पचनाच्या समस्या निर्माण होऊ शकतात. काही लोकांना ए वन दूध प्यायल्यानंतर पोट फुगणे, गॅस होणे किंवा जुलाब होणे यासारख्या समस्या जाणवतात. जरी त्यांना लॅक्टोज इंटॉलरन्स नसला तरी यामागे बी सेवन हे एक प्रमुख कारण असू शकतं. मित्रांनो, पुढे जाऊन काही संशोधकांनी बी सी एम सेवनचा संबंध टाईप वन मधुमेह, हृदयविकार आणि अगदी ऑटिझम यासारख्या गंभीर आजाराशीही जोडलेला आहे. उदाहरणार्थ एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये न्यूझीलंडचे वैज्ञानिक डॉक्टर बॉब इलिट यांनी ए वन दूध आणि टाईप वन मधुमेहाचा संबंध तपासला. त्यानंतर डेव्हिडन या शास्त्रज्ञांनी बीटा केसिन आणि मानवी आरोग्यावर त्याचे परिणाम यावर अनेक शोध निबंध प्रसिद्ध केलेले आहेत. International Journal of Food Science and न्यूट्रिशनमध्ये A one beta केसिनमुळे काही लोकांमध्ये पचनाच्या समस्या आणि प्रतिकारशक्तीवर नकारात्मक परिणाम दिसून आले आहेत. मात्र यावर अजूनही अधिक सखोल संशोधन सुरू आहे. या संदर्भामध्ये डॉक्टर कीथ वुडकॉक या न्यूझीलंडच्या प्राध्यापकाने डेव्हिल्स इन मिल्क या नावाचं एक पुस्तक लिहिलं आहे, ज्यात त्यांनी ए वन आणि ए टू दुधातील फरकांवरती आणि ए वन दुधामुळे होणाऱ्या संभाव्य आरोग्य समस्येवरती सविस्तरपणे प्रकाश टाकलेला आहे. हे पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला या विषयाची अधिक माहिती मिळू शकेल. तर मित्रांनो, आता आपण आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून पाहूया. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये देशी गाईच्या दुधाला अमृततुल्य मानलं गेलं आहे. हजारो वर्षापासून आपल्या पूर्वजांनी देशी गाईच्या दुधाचे अनेक फायदे सांगितले आहेत. आयुर्वेदिक ग्रंथामध्ये देशी गाईच्या दुधाला रसायन असं म्हटलं आहे, म्हणजे असं अन्न जे शरीराला पुन्हा जिवंत करतं आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवतं आणि दीर्घ आयुष्य देतं. आयुर्वेदानुसार देशी गाईच्या दुधामध्ये ओज वाढण्याची क्षमता असते. ओज म्हणजे आपल्या शरीरातील अंतिम आणि सर्वात सूक्ष्म ऊर्जा, जी आपली रोगप्रतिकार शक्ती, चैतन्य आणि आरोग्य टिकवून ठेवते. देशी गाईचं दूध पचायला हलकं, मधुर रसायचं आणि शरीराला पोषण देणारं मानलं जातं. हे दूध बुद्धी, स्मरणशक्ती आणि एकूणच शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी उत्तम मानलं गेलं आहे. याउलट विदेशी गायींच्या दुधाबद्दल आयुर्वेदामध्ये थेट उल्लेख नाही, कारण त्या गायी आपल्या संस्कृतीचा त्यावेळी भाग नव्हता. परंतु त्यांच्या दुधातील ए वन प्रथिनांच्या संभाव्य नकारात्मक परिणामांवरून ते आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून सात्विक किंवा उत्तम मानलं जाणार नाही असंच म्हणता येईल. कारण आयुर्वेदामध्ये असे काही पदार्थ टाळण्यास सांगितलेले आहे जे पचायला जड असतील किंवा शरीरात आम किंवा विषयुक्त पदार्थ निर्माण करत असतील. तर मित्रांनो, आता आपण दुधातील फॅट्स म्हणजेच चरबी आणि पोषक तत्वाबद्दल बोलूया. साधारणपणे देशी आणि जर्सी दोन्ही गायीमध्ये दुधात फॅट्स म्हणजेच कार्बोहायड्रेट्स लॅक्टोजच्या स्वरूपात असतात. जीवनसत्वामध्ये जीवनसत्व ए, डी, बी आणि बी ट्वेल्व असतात आणि खनिजे जसे की कॅल्शियम, पोटॅशियम असतात. जर्सी गाईच्या दुधामध्ये फॅट्सचं प्रमाण थोडंसं जास्त असू शकतं, ज्यामुळे ते अधिक घट्ट आणि मलाईदार लागतं. पण दुधाची गुणवत्ता केवळ फॅट्सवर अवलंबून नसते, तर त्यात असलेल्या सूक्ष्म पोषक तत्वांवर आणि प्रथिनांच्या प्रकारावर सुद्धा अवलंबून असते. देशी गाईच्या दुधामध्ये नैसर्गिकरित्या अल्फा लॅक्टोबिन आणि लॅक्टोफेरिन सारखी प्रथिने असतात, जी रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी मदत करतात.
तसेच यात कंजुगेटेड लिनोलिक ॲसिड नावाचं एक फॅटी ॲसिड आढळतं, जे वजन नियंत्रणात आणि कर्करोगाच्या प्रतिबंधात मदत करू शकतं असं काही संशोधनातून पुढे आलं आहे. देशी गाई विशेषतः ज्या मोकळ्या वातावरणात चरतात आणि नैसर्गिकरित्या आहार घेतात त्यांच्या दुधामध्ये ही पोषक तत्व जास्त प्रमाणात आढळतात. आता काही लोक म्हणतील की देशी गाईचं दूध खूप महाग मिळतं आणि ते सहज उपलब्ध होत नाही. हे खरं आहे की देशी गायींची संख्या कमी असल्यामुळे त्यांच्या दुधाची किंमत जास्त असते, पण आपण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर हे दूध एक प्रकारचं गुंतवणूक आहे. तुम्ही तुमच्या आरोग्यासाठी किती पैसे खर्च करायला तयार आहात हा प्रश्न स्वतःला विचारा. तर मित्रांनो, आपल्याला हे देखील समजून घ्यावं लागेल की गायीच्या जातीसोबतच तिच्या आहारावर तिला कसं सांभाळलं जातं, ती कोणत्या वातावरणात राहते, या सगळ्या गोष्टीचा परिणाम तिच्या दुधाच्या गुणवत्तेवर होत असतो. जी गाय नैसर्गिकरित्या गवत खाते, मोकळ्या वातावरणात फिरते, तिला कोणत्याही प्रकारची हार्मोनल इंजेक्शन दिली जात नाहीत. तिचं दूध निश्चित जास्त पौष्टिक असतं. दुर्दैवाने आजकाल अनेक ठिकाणी जास्त दूध उत्पादनासाठी गायींना कृत्रिमरित्या पाळलं जातं आणि त्यांना नैसर्गिक आहार मिळत नाही. तर मित्रांनो, या सगळ्या माहितीचा निष्कर्ष काय आहे तर मंडळी, शास्त्रीयदृष्ट्या आणि आयुर्वेदिकदृष्ट्या देशी गाईचं दूध म्हणजेच ए टू दूध हे जर्सी गाईच्या ए वन दुधापेक्षा आरोग्यासाठी अधिक फायदेशीर मानलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच ए टू दूध घेण्याचा प्रयत्न करा. आजकालच्या अनेक ठिकाणी ऑर्गॅनिक डेअरी फार्म्स आणि गोशाळेमध्ये ए टू दूध उपलब्ध होऊ लागलं आहे. याशिवाय ज्यांना दुधाची ॲलर्जी किंवा पचनाच्या समस्या आहेत त्यांनी ए टू दूध प्यायल्याने आराम मिळण्याची शक्यता जास्त असते. अनेक लोकांनी असाही अनुभव घेतला आहे की ए वन दुधामुळे होणाऱ्या समस्या ए टू दूध प्यायल्यानंतर कमी होतात. मित्रांनो, शेवटी मी तुम्हाला एकच सांगेल, कोणताही पदार्थ निवडताना केवळ त्याची चव किंवा किंमत पाहू नका, तर त्याची तुमच्या आरोग्यावर काय परिणाम होता हे समजून घ्या. आपल्या पूर्वजांनी जे सांगितलं होतं त्याला आज विज्ञानही दुजोरा देत आहे. आशा आहे की आजच्या या भागामध्ये तुम्हाला देशी आणि जर्सी गाईच्या दुधातील फरक सविस्तरपणे समजला असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असतील तर त्याही कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही त्याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मितहास्य करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.